हाय, हॅलो, नमस्कार. Super Mom या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सर्व सुपर फॅमिली आणि सुपर सबस्क्रायबरचं मनापासून स्वागत करते. आज आपल्या छत्रपती संभाजीनगर ट्रिपचा दुसरा दिवस आहे आणि आजचा दिवस खूप खास आध्यात्मिक आहे. आज आम्ही सकाळी लवकर उठलो आणि सर्वप्रथम आम्ही असं ठरवलं की आपण घृष्णेश्वर या ज्योतिर्लिंगाकडे जाऊया, कारण की सकाळी सकाळी गेले की आपल्याला नंबरसुद्धा लवकर लागतो, म्हणजे लाईनेत जास्त वेळ उभं राहायची गरज पडत नाही. तरी पण आम्हाला कमीत कमी एक तास तरी लागला असेल. आणि आम्ही सकाळी जरी गेलो असतो त्याआधीसुद्धा बरेच भाविक तिथे येऊन गेलेले होते. तरी आम्ही एक तर दीड तासात, सॉरी एक तासात तरी आमचा नंबर लागला असेल. आणि घृष्णेश्वर हे छत्रपती संभाजीनगरपासून तीस किलोमीटर अंतरावर असेल. जवळजवळ आम्हाला चाळीस किंवा पंचेचाळीस मिनटात आम्ही पोहोचलो, पण लाईनेत आम्हाला एक तास लागला. आणि घृष्णेश्वर हे भारतातील बारावं ज्योतिर्लिंगापैकी शेवटचं आणि अत्यंत महत्त्वाचं ज्योतिर्लिंग आहे. मंदिर लाल दगडात बांधलेलं आहे असून त्याची वास्तुकला अत्यंत सुंदर आहे. आणि पण त्या ठिकाणी मंदिरात प्रवेश करताना पुरुषांना शर्ट किंवा बन्यान वगैरे काढूनच जावं लागत असतो आणि मग प्रवेश दिला जातो. म्हणून बऱ्याच लोकांना अशा पद्धतीनेच तिथे होते. काही लोकांचं अभिषेकसाठी नंबर लावलेला होता आणि अभिषेकची सुद्धा तिथे व्यवस्था केलेली होती, ती पूजा वगैरे सगळं चालू होतं. आणि आम्ही आज पहिल्याच दिवस होता आमचा, सकाळी सकाळी निघायचा, नाश्ता न केला आम्ही पहिले मंदिरात दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. आणि आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात करण्याआधीच आम्हाला भूक लागली होती, म्हणून आम्ही घरूनच तसे टिफिन घेऊन आलो होतो. पराठे वगैरे करून पापड वगैरे भाजून आणले होते. आणि अशीच रसवंती रिकामी जागा होती, तिथेच आम्ही गाडी पार्क केली आणि सगळ्यांनी पोटभर जसं जेवण करून घेतलं. म्हणजे आम्हाला बाहेरून जास्त काही घ्यायची गरज पडली नाही. घरूनच मेथीचे पराठे, काकडी वगैरे सगळं काही घरूनच आणलं होतं, लोणचं आणि ते खूप मज्जा आली. त्यानंतर आम्ही पुढचा प्रवास सुरू केला. मंदिरात आमचं दर्शन वगैरे व्यवस्थित झालं. त्यानंतर घृष्णेश्वर मंदिरापासून अगदी जवळच म्हणजे फक्त एक किलोमीटर अंतरावर प्रसिद्ध लेणी वेरूळ लेणी आहे आणि आम्ही त्या ठिकाणी निघालो. आणि वेरूळ लेणी छत्रपती संभाजीनगरपासून साधारण तीस किलोमीटर अंतरावरच आहे. त्या ठिकाणी आम्ही जायला निघालो, तिकीट वगैरे काढलं आणि प्रवेश केला. त्यानंतर या लेणीत असं आहे की कैलास लेणी, सोळा नंबरची लेणी, कैलास लेणी खूप प्रसिद्ध आहे. आणि आम्ही सुरुवात म्हणजे आम्हीच काय सगळेच लोक सुरुवात ही कैलास लेणीपासूनच करत असतात. खूप गर्दी होती आणि आम्ही गेलो त्या दिवशी रविवारच होता, त्यामुळे काही ट्रिपसुद्धा आलेल्या होत्या. सहलीमुळे, शाळेच्या सहलींमुळे खूप गर्दी होती. तरी हे भव्य कैलास मंदिर म्हणजे कैलास लेणी भगवान शिवाला समर्पित आहे. हे मंदिर दक्षिण भारतीय म्हणजेच द्रविड शैलीच्या स्थापनेकलेचे उत्कृष्ट उदाहरण मानले जाते. त्याची रचना, शिखर, मंडप आणि कोरीव काम पाहिल्यावर त्या काळातील कारागिरांच्या अद्भुत कौशल्याची जाणीव होते. सगळ्यात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे हे मंदिर तयार करण्यासाठी सुमारे चाळीस हजार टन दगड खोदून काढण्यात आलेत. कल्पना करा, आधुनिक यंत्रसामग्री नसताना इतक्या प्रचंड प्रमाणात दगड काढून एकाच खडकातून हे मंदिर कोरलं गेलं. यात म्हणजेच हे फक्त आपल्या महाराष्ट्राचा नाही तर संपूर्ण जगाचा अभिमान आहे. वेरूळ येथील एकूण हे चौतीस लेणी आहेत. या लेण्यातील धर्मांशी संबंधित आहे. एक ते बारा बौद्ध लेणी, तेरा ते एकोणतीस हिंदू लेणी, तीस ते चौतीस जैन लेणी. म्हणजेच एकाच ठिकाणी तीन धर्मांचा सुंदर असा संगम पाहायला इथे मिळतो. बौद्ध लेणी एक ते बारा ह्या बौद्ध लेण्या आहेत. तर सुरुवातीची जी लेणी बौद्ध धर्माशी संबंधित आहे. येथे प्रार्थनागृह आणि विहार पाहायला मिळतात. लेणी क्रमांक दहा विशेष प्रसिद्ध आहे. त्याला विश्वकर्मा लेणी किंवा सुतारांची लेणी असं म्हणतात. यामध्ये मोठी बुद्धाची मूर्ती आणि बुद्धांची मूर्ती आणि सुंदर स्तंभ आहेत. यात आत गेल्यावर शांतता आणि अनुभवायला मिळते. त्यानंतर तेरा तेरा ते एकोणतीस म्हणजे यात आपली सोळा नंबरची कैलास लेणीसुद्धा याच्यातच येते. ही लेणी खरोखरच सुंदर आहे. हे मंदिर भगवान शिवाला समर्पित आहे. हे मंदिर इसवी सन अठराव्या शतकातील राजपूत राजा कृष्ण प्रथम याच यांच्या काळात कोरण्यात आले. आणि सगळ्यात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजेच हे मंदिर बांधलेलं नाही तर एकाच अखंड खडकातून वरून खाली कोरलं गेलं आहे. सामान्यपणे मंदिर आपण खालून वर असे बांधले जाताना पाहिले, पण इथे आधी कळस आणि मग पाया असा उलट पद्धतीने कोरण्यात आला आहे. सुमारे चाळीस हजार टन दगड खोदून काढून हे मंदिर तयार करण्यात आलं आहे. कल्पना करा, त्या काळात कोणतीही मशीन नव्हती तरी इतकं भव्य रचना तयार झाली आहे. मंदिरातील कला, मंदिराच्या भिंतीवर रामायण, महाभारतातील प्रसंग कोरले आहेत. रावणाने कैलास पर्वत उचलण्याचा प्रयत्न, प्रसंग, विविध देवदेवतांची मूर्ती, सगळं इतकं जिवंत वाटतं. मंदिराच्या समोर नंदी मंडप नंदी मंडप, दगडात कोरलेले हत्ती, भव्य स्तंभ, विजयस्तंभ, भारतीय कारागिरांच्या कौशल्याचं उदाहरणं.
तसेच विशेष आणखी एक गोष्ट आणखी एक गोष्ट म्हणजे भारतात भारतीय वीस रुपयाच्या नवीन नोटवर याच कैलास पर्वतीचं चित्र आहे. आम्ही तेथे जाऊन नोटसोबत फोटोसुद्धा काढला. खरंच अभिमान वाटतो की आपल्या महाराष्ट्राचा हा वारसा देशाच्या चलनावर देखील आहे. आणि आम्ही फोटो काढत असताना ऊनसुद्धा होतं, ऊन होतं ना, त्यामुळे ती एक नोट घेतली ना त्याच्यावर फोटो असा व्यवस्थित येतच नव्हता. मग आम्ही आयडिया केली की आपण ते दोन नोटात वीसच्या ठेवायच्या आणि मग ते फोटो किंवा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि मग त्यानंतर आम्हाला ते जमलं आणि खरंच खूप छान सुंदर असा फोटो आणि व्हिडिओसुद्धा आला. लेणी क्रमांक बत्तीस, तर लेणी क्रमांक ब बत्तीस इंद्रसभा म्हणून ओळखली जाते. येथील कोरीव काम अतिशय सूक्ष्म आणि सुंदर आहे. जागतिक वारसा वेरूळ लेणींना एकोणावीसशे त्र्याऐंशी साली युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाला दर्जा मिळाला. म्हणजेच या ठिकाणी केवळ भारतीयांसाठी नाही तर संपूर्ण जगासाठी ऐतिहासिक महत्त्व आहे. भा जर तुम्ही छत्रपती संभाजीनगरला आला आहात तर वेरूळ लेणी नक्की बघा. हा अनुभव आयुष्यात किमान एकदा तरी घ्यायला हवा.
तसेच या नकाशावर एक तर चौतीस लेण्यांचे चित्र देखील देण्यात आलेले आहे, कोणत्या दिशेला आहे ते सगळं याच्यावर अगदी स्पष्ट दिसतं आपल्याला आणि ते कळतं की आपल्याला ही लेण्या कोणत्या स्वरूपात मांडणी केली आहे, कोणत्या दिशेला आहे आणि किती वेळ लागतो हे सुद्धा त्यात त्यांनी व्यवस्थित पद्धतीने नकाशात दिलेलं आहे. असंच आमचं सगळं पूर्ण लेणी बघून झाले. काही लेणी आम्ही खूप शॉर्टमध्ये पाहिले. एक तर सहा लेणी खूप सुंदर आहेत, परंतु आम्हाला वेळ कमी होता त्यामुळे आम्ही ते पूर्ण पाहिले नाही. आम्ही फक्त ते लांबून बघून घेतले आणि पुढे आम्ही निघालो. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी लेण्यांमध्ये पाहण्यासाठी गर्दी तर खूपच होती, परंतु भारतीय तर पर्यटक. आम्ही इथून परतीचा प्रवास सुरू केला आणि त्यानंतर आम्ही निघालो होतो भद्रा मारुती मंदिरासाठी. हे वेरूळ लेणीपासून चार किलोमीटर अंतरावर आहे. मंदिरात हनुमानांची मूर्ती झोपलेल्या किंवा झोपवलेल्या स्थितीत आहे, दर्शवलेली आहे. हे फक्त तीन ठिकाणांपैकी एक आहे जिथे हनुमान झोपलेल्या स्थितीत दर्शनासा दर्शवले जातात. दुसरे ठिकाण म्हणजे उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे संगम येथे नदी गंगा नदीच्या काठावर एक मंदिर आहे आणि तिसरं मध्य प्रदेशातील जामसावली येथे. त्यापैकी हे एक भद्रा मारुती म्हणजे भद्रा मारुती हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील प्रसिद्ध पर्यटन स्थळापैकी एक आहे. दरवर्षी हनुमान जयंती, रामनवमीच्या शुभ प्रसंगी लाखो भाविक मंदिरात येतात आणि छत्रपती संभाजीनगर आणि जवळच्या गावातील लोक भगवान बजरंगबलींचे दर्शन घेण्यासाठी आणि पूजा आरती करण्यासाठी मंदिरात जातात.
तसेच या मंदिरात तेल वीस रुपयाची म्हणजे एक बाटली किंवा जर आपल्याला शक्य नसेल तेवढ्या प्रमाणात आपण ते तेल तिथे अर्पण करू शकतो. म्हणजे शनिदेव. दौलताबादचा किल्ला बघायला, ज्याचं मूळ नाव आहे देवगिरी किल्ला. हा किल्ला छत्रपती संभाजीनगरपासून फक्त पंधरा किलोमीटर अंतरावर दौलताबाद गावाजवळ स्थित आहे. देवगिरी ते दौलताबाद या नावामागचं कथा. या किल्ल्याचं मूळ नाव देवगिरी होतं. देवगिरी म्हणजेच देवाचा डोंगर असं म्हणतात की या डोंगरावर भगवान शंकरांचं वास्तव्य होतं, म्हणून त्याला देवगिरी असं नाव पडलं. इसवी सन तेराशे आठमध्ये अल्लाउद्दीन खिलजीने या किल्ल्यावर कब्जा केला आणि पुढे तेराशे सत्तावीसमध्ये मोहम्मद बिन तुघलकाने हा शहराच्या शहराचं नाव बदलून दौलताबाद ठेवलं. इतकंच नाही तर त्याने दिल्लीची राजधानीसुद्धा काही काळासाठी दौलताबादला हलवली होती. यावरून या किल्ल्याचं आणि राजकीय महत्त्व लक्षात येतं. हा किल्ला सुमारे दोनशे मीटर उंच टेकडीवर बांधलेला आहे आणि याची रचना इतकी मजबूत आहे की तो मध्ययुगीन काळातील सर्वात शक्तिशाली किल्ल्यापैकी एक मानला जातो. किल्ल्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने तीन कोट आहेत, कालाकोट, अंबरकोट आणि महाकोट. गडा आणि किल्ल्यामध्ये प्रवेश करत असताना जे काही कळस स्वरूपात दिसताना ते आहे चांद मिनार. यामध्ये तीन मिनाराकृती एक मिनार आहे आणि एक शेवटी एक घुमटाकार कळस अशी चांद मिनारची प्रतिकृती बनवली आहे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर म्हणजे या रस्ता अगदी जुन्या पद्धतीनेच आहे. यात कुठल्याही प्रकारचा सिमेंटचा वापर आत्ताच्या काळातलं जे सिमेंट रस्ते अशा कोणत्याही प्रकारचा नाही आहे, तर ते जुन्याच पद्धतीने आहे. आणि ते त्यानंतर होता तो मेंढा तोफा. देवगिरी किल्ल्यावर एक दगडी बुरुजावर शत्रूचा पूर्ण तुकडीस हानी पोचवेल अशी मेंढ्याच्या तोंड मेंढ्याच्या तोंडाच्या आकाराचा हा मेंढा तोफा आहे. ही तोफ इतिहासातील युद्धाची रणांगणा वाज गाजवणारी तोफा म्हणतात. खतकाच्या पुलावर जरी शत्रू पुढे गेला तर पुढे अंधारातील रस्ते बघायला मिळतात. येथे शत्रूवर उकळलेले तेल टाकून जाळतात अडकण्याची एक ट्रीप बनवलेली होती. दुर्गा तोफ. देवगिरी किल्ल्याच्या उंचावर शिखरावर दुर्गा तोफ आहे. या तोफेच्या माध्यमातून गडाच्या सर्व भागांवर सुरक्षेसाठी नजर ठेवण्यात येत असे. सैनिकांची सैनिकांची वीरता. अवघ्या दोन हजार सैनिकांनी पन्नास हजार शत्रू सैनिकांचा पराभव केला होता. ही घटना किल्ल्याच्या पराक्रमाची साक्ष देते. अत्यंत गुंतागुंतीची भुलभुलैयाची असलेला हा किल्ला आहे, कारण शत्रूपासून संरक्षण करण्यासाठी येथे भरपूर सुरक्षा पाहायला मिळते.
दौलताबाद येथील देवगिरी किल्ल्यास अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्कावन्नमध्ये शासनाने याचे जतन आणि संवर्धन व्हावे म्हणून राष्ट्रीय सुरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आलं. दौलताबाद हा किल्ला भारतीय इतिहासातील एक अमूल्य रत्न आहे. हा इतिहास, पराक्रम आणि अजिंक्यता यामुळे तो आजही लोकांच्या मनात आपले विशेष स्थान ठेवून आहे. दौलताबाद ह्या किल्ला पाहण्यात प्रत्येकला प्रत्येकाला उत्साह असतो. त्यामुळे नेहमी हा प्रश्न पडतो की कसे पोहोचा पोहोचायचे, तिकीट दर किती आहे, कसे काढायचे, या किल्ल्या किल्ला उघडण्याची वेळ काय आहे, यासारख्या सर्व प्रश्नांची माहिती आपल्याला यूट्यूब चॅनलवर सुद्धा मिळत असते. तर हे वेळ संध्याकाळी सहा वाजता हा बंद होत असतो आणि तिकीट जर म्हणाल तर सहा सकाळी सहाला उघडतो आणि संध्याकाळी सहापर्यंत हा बंद होत असतो. प्रत्येक नागरिकाला वीस तर का पंचवीस रुपये तिकीट आहे, जास्त काही तिकीट नाही. मला वाटतं विदेशी पर्यटकांसाठी जास्त आहे, परंतु भारतीय पर्यटकांसाठी वीस तीस रुपये. गडाभोवती तब्बल चाळीस फूट खोल असं खदक होता. त्या खदकात पाणी भरलेलं असते आणि त्याच्यात मगर आणि साप सोडले जात असत. किल्ल्यात जाण्यासाठी फक्त हा एकच पूल होता. शत्रू आल्यावर तो पूल उचलला जायचा, म्हणजे शत्रू आले की त्या खदकात पडायचे, त्या पाण्यात पडायचे आणि त्यांना विंचू, मगर, साप चावून ते गंभीर व्हायचे किंवा मृत्यू पडायचे. अशी त्यांची ह्या किल्ल्याची रचना केली होती. हा एकमेवच असा पूल होता की त्याच्याने या बाजूने त्या बाजूला जाते जाता येत असेल. पण ज्यावेळेस शत्रूंचे हल्ला होत असेल ना, त्यावेळेस हा पूल काढला जायचा. आम्ही बाहेरूनच बऱ्याच लोकांना विचारून पाहिलं की इथे जायला किती वेळ लागतो, तर बरेच जणी म्हटले की आम्ही बारा वाजेचं चढलो तर आता तीन वाजेला आम्ही रिटर्न आलो. त्यामुळेच आम्ही तिथे वरती चढायची अजिबात हिंमत केली नाही. परंतु बाकी जण म्हटले की तुम्ही भुलभुलैयापर्यंत तरी जाऊ शकतात. मग आम्ही तिथपर्यंत गेलो. या खदक खो ओलांडल्यानंतर एक एक अंधारमय गुंतागुंतीचा मार्ग आहे हा. याला अंधेरी किंवा भुलभुलैया असं सुद्धा म्हटलं जातं. इथे शत्रूंना गोंधळण्यासाठी भुलभुलैया तयार केला होता. काही ठिकाणी उकळतं तेल टाकण्याची व्यवस्था होती. यात युद्धनीती होती, रणनीती होती, अशी अनेक प्रतिमा उदाहरणं होते इथे. आणि यात भुलभुलैया अशा प्रकारचं होतं. ह्या भुलभुलैया खरोखर तिथे आम्ही आतमध्ये गेलो, त्यानंतर आम्हाला खरंच कळत नव्हतं की आपण निघायचं कुठे बाहेर. आम्ही इकडे तिकडे फिरत होतो की ब निघायचा मार्ग नेमका कुठे आहे, पण लोक ज्या दिशेने येत होते त्या दिशेने आम्ही जाण्याचा प्रयत्न करत होतो. आणि त्यानंतर असं म्हटलं की हा भुलभुलैया संपला तर आपण वरती न चढता आपण कमीत कमी वरती जाऊन ह्या मार्गाने वरती जात आहेत लोक, ते तिकडे जाऊन बघूया नेमकी आहे तरी काय. मग आम्ही सुद्धा त्याच मार्गाने वरती प्रवेश करण्याचा प्रवेश केला. तर आम्ही ज्यावेळेस वरती गेलो त्यावेळेस आम्हाला कळलं की आम्ही फिरूनसुद्धा त्याच मार्गाने रिटर्नच्याच रस्त्याने येत होतो. म्हणजे खरोखर हा युद्धनीतीच्या वेळेस खरोखर हा भुलभुलैयाचा मार्ग होता. म्हणजे शत्रू या मार्गाने जरी गेले की त्यांना भुलवून भुलवण्याचा प्रयत्न केला जायचा आणि ते परत रिटर्नच्याच मार्गाने निघत असत. अशा पद्धतीने हा भुलभुलैया होता. आम्ही सुद्धा फिरून फिरून थकून गेलो आणि विचार केला की नेमकं निघायचं कुठे. तर <laughs> आम्ही जे लोक येत होते असे सगळे गोंधळात पडत होते की नेमकं जायचं कसं आता रिटर्न. तर आम्ही सुद्धा त्या मार लोकांच्या मागे वरती बघू की काय आहे असं म्हणून आणि वरत वरती चढून पाहिलं तेव्हा आमच्या लक्षात आलं की अरे आपण ह्याच ह्याच उलट्या दिशेने म्हणजे ज्या दिशेने आपण आलो त्याच दिशेला आपण इकडे निघालो आहे. तेव्हा आमच्या लक्षात आलं की खरोखर हा रस्ता म्हणजे भुलभुलैयाचाच आहे. अशा पद्धतीने त्यावेळेस शत्रूंना भुलवण्यासाठी हा एक भुलभुलैया मार्ग होता. तो तिथपर्यंत आम्ही पाहिलं आणि तिथूनच आम्ही रिटर्नसुद्धा निघायचा प्रयत्न केला, कारण की संध्याकाळची वेळ झाली होती आणि अंधार होण्याच्या आत आपल्याला तिथून निघावं लागतं. आणि चढून जर गेलं पूर्ण किल्ला वर चढायला आम्हाला कमीत कमी तीन ते चार तास लागणार होते. एवढा वेळ आमच्याकडे नव्हता, म्हणून आम्ही भुलभुलैया पाहिला. आणि बघा आम्ही ह्या इथूनच वर चढ खालून गेलो होतो आणि तिथूनच वरती आलो. म्हणजे खरोखर हा भुलभुलैयाच होता. त्यानंतर.
तसेच आपल्याला या किल्ल्यात प्रवेश करतानाच आपल्याला आयडिया येऊन जाते की आपल्याला या किल्ल्याच्या अगदी उंच चढेपर्यंत किती वेळ लागेल किंवा भुलभुलयापर्यंत किती वेळ लागेल हे सगळं आणि टाईमसुद्धा या आपल्याला या नकाशावर दिला आहे. त्यावरूनच आपल्याला अंदाज कळतो की आपण या ठिकाणी उंचपर्यंत वरती चढलं पाहिजे किंवा नाही आणि वेळ कमी असेल तर भुलभुलयापर्यंत तरी गेलं पाहिजे. असा सगळा अंदाज आपल्याला ह्या नकाशातून येऊन जातो. या नकाशावरूनच आम्ही पण अंदाज घेतला की आपल्याला आता ते संध्याकाळची वेळ आहे आणि सहा वाजता ते बंद होतं, त्यामुळे ते आपल्याला शक्य नाही, म्हणून आम्ही फक्त भुलभुलयापर्यंत गेलो आणि तिथून रिटर्न निघालो. त्यानंतर आम्हाला उद्या पुन्हा आम्हाला प्रवासच करायचा होता, त्यामुळे आजचा प्रवास आम्ही इथेच संपवला आणि परतीच्या प्रवासाला निघालो. त्याआधी थंडगार असा उसाचा रस घेतला आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.